नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 245 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1410 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 8204 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 11100 रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकाली 200 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवकाली 3379 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 11100 रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती पुणे खडकी आवकाली 9 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये जात आहे लोकल कांदा.